झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा.
निवृत्त आय जी प्रतापराव दिघावकर यांच्या नावाने फेक अकाउंट, बदली झाल्याचे सांगत घरातील साहित्य विकण्याचा बहाणा. नागरिकांनी बळी पडू नये, सावध राहण्याचे आवाहन. नाशिक विभागातून सेवानिवृत्त झालेले वरिष्ठ पोलीस अधिकारी अर्थात आय जी प्रतापराव दिघावकर यांच्या नावाने फेसबुकवर फेक अकाउंट बनवून लुटण्याचा फंडा एका भामट्याने सुरू केलाय. आपण आर्मीतील अधिकारी असून बदली झाल्यामुळे घरातील मौल्यवान वस्तू विकायच्या आहेत असे सांगून तो वेगवेगळ्या व्यक्तींशी संपर्क साधतोय. यासाठी घरातील sofa set, dining table, fridge, A C, T V, washing machine अशा वेगवेगळ्या वस्तूंचे फोटो पाठवून नाममात्र किमती सांगत आहे. अवघ्या चार महिन्यांपूर्वी आर्मी कॅन्टीनमधून घेतलेल्या या सर्व वस्तूंचे बिल आपल्याकडे असून हवे तर ते देऊ शकतो असेही तो सांगतोय. अर्थात प्रतापराव दिघावकर यांना उभा महाराष्ट्र ओळखतो. त्यांचा मित्र असल्याचे सांगत संपर्क साधणाऱ्या या व्यक्तीवर दिघावकरांमुळे काहीजण विश्वास ठेवू शकतात, परंतु हे कोणीतरी आपल्या नावाने फेक अकाउंट केले असून त्यावर विश्वास ठेवू नये, कोणीही प्रतिसाद देऊ नये असे आवाहन दिघावकर यांनी झेप मराठीच्या माध्यमातून केले आहे. अशा फेक अकाउंटपासून सावध राहा, तातडीने सायबर सेलशी संपर्क करा असे आवाहन सातत्याने जिल्हा पोलीस प्रशासनाच्या वतीनेही केले जाते. अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.